युतीचक्र, निर्भीड मांडणी सत्याच्या बाजूने.
नमस्कार. आपण लातूर शहराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लातूर शहरातील जे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, ज्यांची चर्चा आहे आणि लातूरकरांना जे उमेदवार भावत आहेत त्यांच्या मुलाखती या ठिकाणी घेत आहोत. लातूर शहरातील सर्वात तरुण उमेदवार म्हणून ज्यांची चर्चा लातूर शहरात चालू आहे, ज्या रॅलीमध्ये गेल्याच्या नंतर प्रभागामधून भरभरून प्रतिसाद ज्यांच्या रॅलीला मिळत आहे, अशा सौ प्रियंका विश्वजीत गायकवाड यांना भेटण्यासाठी आपण आलेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, सर्वात प्रथम लातूरकरांना हा प्रश्न पडलेला आहे किंवा प्रियंका एवढ्या कमी वयामध्ये राजकारणामध्ये कशा काय आल्या आणि महानगरपालिकेची निवडणूक कशा काय लढवत आहे?
Thank you प्रश्न विचारल्याबद्दल. आणि या प्रश्नाचं उत्तर माझ्या बाजूलाच आहे. माझे आजोबा बळीराम शिवराम गायकवाड ते स्वतः समाजकार्यात निपुण आहेत आणि आंबेडकरी चळवळीत त्यांनी काम केलेलं आहे. स्वतः बाबासाहेब आंबेडकरांशी त्यांची भेट झालेली आहे आणि त्यामुळे असा समाज वारसा मला लाभलेला आहे. आणि माझे मामा जे माजी खासदार आहेत सुनील बळीराम गायकवाड साहेब आणि त्यांनी पण राजकारणा प्लस समाजकारण दोन्ही सांभाळलेलं आहे. आणि माझे मिस्टर, माझे साहेब आहेत विश्वजित अनिलकुमार गायकवाड, ते भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व आहेत आणि त्यामुळे माझ्या माहेरकडून आंबेडकरी वारसा लाभलेला आहे. माझ्या सासरकडून समाजकारण परत राजकारण लाभलेलं आहे आणि तोच वारसा मला पुढे चालवायचा आहे आणि त्यामुळे मी इथे उतरलेली आहे राजकारणामध्ये.
निवडणुकीमध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर ज्या पद्धतीने दोन्ही घराण्याचा वारसा घेऊन तुम्ही जनतेमध्ये उतरलेला आहात, तुमच्या डोक्यामध्ये कुठले असे मुद्दे आहेत की जे मुद्दे तुम्ही जनतेमध्ये जाऊन मांडत आहात?
सर्वात प्रथम मी जेव्हा माझ्या प्रभागामधून फिरत होते आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद भेटला मला. जरी नवीन चेहरा असला तरी त्यांची आपुलकी मला भेटली. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने माझं स्वागत केलं आणि मग बोलतात की तुम्ही उभारलात का, आणि ते खूप छान वाटलं ऐकून. आणि त्यांची स्वतःहून ते आपले प्रश्न मांडत होते आणि विचारत होते आणि त्यामुळे त्यांची हा जो विश्वास आहे आणि तोच माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे असं मी मानते. आणि बेसिक प्रश्न आहेत त्यांचे, जे रस्त्याचे प्रश्न आहेत आणि नाली साफ करून घेणं आणि जे काही लाईट्सचा प्रश्न आहे, पथदिवे आणि कचरा व्यवस्थापन करणं ही खूप महत्त्वाचं आहे. पाण्याचा प्रश्न आहे आणि ह्या सगळ्या प्रश्नांना मी सामोरे जाऊन ते पूर्ण करणार आहे.
खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही जनतेमध्ये जातात, जनतेचे जे काही समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत त्या जाणून घेतात, त्यांना प्रतिसाद देतात, जनतेकडूनही तुम्हाला तेवढाच प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. पण या ठिकाणी सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या घराण्याचा वारसा घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवतात, तुमचे ठोस असे काही कामं आहेत का जे की तुम्ही ठरवलंय किंवा आपल्याला हे काम जनतेसाठी करायचं आहे, मग लहान मुलांसाठी काय काम करायचंय, तरुणांसाठी काय इच्छा आहे का, त्यासाठी काय प्लॅन आहे का, त्याबद्दलची माहिती द्या ना जनतेला.
लहान मुलांसाठी माझ्या प्रभागामध्ये माझा विचार आहे की बाल उद्यानं काढणं आणि ते खूप छान राहील. आणि युवकांसाठी जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांच्यासाठी अभ्यासिका शोध म्हणजे काढणं.
खूप खूप चांगले तुमचे या ठिकाणी प्लॅन्स आहेत की आपण एक महिला आहात की आणि महिलांमध्ये ज्या काही गोष्टी आहेत की आता लाडक्या बहिणीमुळे आणि विशेषतः तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी उमेदवार आहात आणि लाडक्या बहिणीची महिलांमध्ये सध्या चलती आहे, तर त्यासोबतच महिला म्हटलं की उद्योगाला आणि आता बचत गटाच्या चळवळीतून महिला आर्थिक क्रांती महिलांमध्ये झाली आहे की त्यामधून तुमचे काही प्लॅन्स आहेत का की महिलांना उद्योजकता मिळावी किंवा त्यातून उद्योग निर्माण व्हावेत यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का?
हो. हो, नक्की. मी माझ्या प्रभागामधून फिरत होते तेव्हा मी सांगत होतो की लाडक्या बहिणीने आमचा साथ द्यावा आणि त्यांच्या चेहऱ्यावरती लगेच स्माईल यायची आणि ते खूप मला चांगलं वाटलं. आणि एकीकडे लाडक्या बहिणीचे हात आपल्या लाडक्या देवाभाऊनी बळकट बनवलेच आहेत आणि त्यामुळे त्यांना आणखी मजबूत आणि स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना घरगुती बसल्या हातात कमाई अशा घरगुती उद्योगांना आणि बचत गटांना आम्ही ताकद देण्याचं काम करणार आहोत नक्की.
क्या बात, क्या बात.
आणि स्त्रियांच्या जे प्रश्न आहेत त्यांना खास असं स्वतंत्र असं दालन आम्ही आमच्या
तक्रार निवारण केंद्र.
ते सुरू करणार आहोत आणि हे असं माझा विचार आहे.
खूप चांगले संकल्प आहेत तुमचे, खूप चांगल्या योजना घेऊन तुम्ही जनतेमध्ये जातात, जनता तुम्हाला प्रतिसाद देत आहे की दुसरीकडे दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, तुम्ही जनतेला काय आवाहन करताय?
हे बघा, आज केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि एवढं मोठं पाठबळ भेटलेलं आहे आणि त्यामुळे येत्या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही शक्तीनिशी काम करू.
खूप चांगला संकल्प आपला आहे. सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की जनतेने तुम्हाला निवडून का द्यावं त्याचे काही मुद्दे तुम्ही सांगू शकाल?
जनतेने मला निवडून द्यावं याच्यासाठी की मी प्रभागामधल्या ज्या मी प्रभागामध्ये राहिलेली आहे आणि त्यामुळे इथेच माझा जन्म झाला आहे आणि इथल्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या मला माहिती आहेत, त्याची मला जाण आहे.
सर्वात महत्वाचा जो मुद्दा आहे की तुमचं व्हिजन डॉक्युमेंट काय आहे?
माझं विजन एवढंच असेल की माझा जो प्रभाग आहे तो स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित असावा आणि महानगरपालिकेमध्ये जो 12 वार्ड क्रमांक आहे तो एक आदर्श प्रभाग बनेल याच्यासाठी मी पूर्ण काम करेन.
मग तुमचे जे मामा खासदार राहिलेले आहेत की त्यांची काय आठवण सांगता येईल तुम्हाला?
मी मामांची आठवण एवढीच सांगू शकते की त्यांनी खूप मेहनत घेतली होती. त्या निवडणुकीचं मला आत्ता कळालं की किती मेहनत घ्यावी लागते, खूप धावपळ असते, कोणती गोष्ट सहजासहजी मिळत नसते, त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि तीच मेहनत मी मामांकडून शिकले की कशी मेहनत घ्यायची आणि ते मी त्यांना फॉलो करते.
दादांचा आदर्श तुम्ही सुरुवातीला सांगितला की दादा कसे होते त्याबद्दल काय सांगाल?
हो. दादांबद्दल सांगायचं झालं तर जेवढं कमीच आहे. त्यांनी खूप मोठं असं कार्य केलंय, समाजसेवेत ते निपुण होते आणि ते एवढे भाग्यवान होते की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहवास लाभला आणि आम्ही खूप नशिबान आहोत की आम्हाला त्यांचा आमच्या डोक्यावर हात आहे. चांगला सांग.
खूप खूप तुमचं आणि दादाचं एकदम जवळचं नातं होतं हे आम्ही जाणतोय.
हो.
दादाची दुसरी आठवण सांगायची झाली की दादाचं हैदराबाद या ठिकाणी शिक्षण झालेलं आहे आणि त्या कालावधीमध्ये ते ज्यावेळेला आपल्या गावाकडे आले होते त्यावेळेला आपला जो मराठवाडा आहे तो निजाम राज्यवटीमध्ये होता आणि स्वातंत्र्याच्या नंतर ज्यावेळेला पोलीस ऍक्शन झालं त्यावेळेला अनेक मुस्लिम लोकांचे प्राण वाचवण्याचं काम दादानी केलेलं आहे.
हो.
त्यामुळेच आज तुमच्या घरामध्ये जे काही राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीकच जणू काय आपल्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेलं आहे. सर्व समाजाचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद खूप चांगला भेटतोय आणि आमचं असं बहुचर्चित असं परिवार आहे, लोकांना सगळ्यांना परिचित परिवार आहे आणि त्यामुळे लोकांचा हा प्रतिसाद बघून मला खूप आनंद होतोय आणि भावूक पण होते मी एवढं सगळं बघून.
सर्वात शेवटी आता आपण आलेलो आहोत की सर्वात शेवटी हे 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 मुद्दे आहेत आणि या मुद्द्यासाठी मला माझ्या प्रभागातील लोकांनी विजयी करावं, काय आवाहन कराल तुम्ही?
सर्वात प्रथम माझ्या प्रभागामध्ये जे नाले बांधून घेणं आहे ते सर्वात प्रथम मी बांधून घेईन आणि ते साफ करून घेईन. दुसरा मुद्दा आहे रस्ते. जे रस्ते बांधकाम सुरू आहे त्याला आणखी मजबूत आणि टिकाऊ बनवण्याचं आमचं नियोजन आहे. आणखी कचरा प्रश्नही आहे आणि घंटागाडी माझ्या प्रभागामध्ये ही दररोज आलीच पाहिजे आणि नागरिक घंटागाडीमध्येच कचरा टाकतील याकडे माझं लक्ष राहील. खास करून स्वच्छ माझा प्रभाग हा स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन. आणखी सुरक्षेच्या दृष्टीने माझ्या प्रभागामध्ये अधिकाधिक स्ट्रीट लाईट लावणं म्हणजे पथदिवे लावणं आणि आवश्यक त्या ठिकाणी CCTV लावण्याचं आमचं नियोजन आहे. आणखी त्यासाठी नागरिक आणि पालिका प्रशासनामध्ये समन्वय घडवून आणणं हे पण खूप महत्वाचं आहे.
तुम्ही खूप सुंदर संकल्प घेऊन या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहात की तुम्ही लातूरमधील 12 प्रभागामध्ये अ मध्ये निवडणूक लढवतात. तुमच्यासोबत इतर साथीदार कोण आहेत आणि त्यांच्यासाठी एकदा विजयाचं आवाहन कराच.
माझ्या प्रभागामध्ये आम्ही 4 उमेदवार आहोत आणि अशी उत्तम अशी टीम बनली आमची. गीतेताई आहेत ज्यांना 25 वर्षाचा अनुभव आहे. घोंसाळे दादा आहेत, त्यांचा कामाचा उत्साह आणि वेग आहे. साळुंकेताई आहेत, त्यांची इच्छाशक्ती आहे आणि माझं नियोजन आणि आपलेपण आहे. आणि ह्या जोरावर आम्ही प्रभाग 12 हा महानगरपालिकेमध्ये एक आदर्श प्रभाग घडवून आणेल याची मी खात्री देते.
खूप चांगल्या प्रश्नाला तुम्ही उत्तरे दिलेली आहेत. खरं तर तुमच्या रॅलीची चर्चा ऐकून आम्ही या ठिकाणापर्यंत पोहोचलेलो होतो, पण तुमचं हे वक्तृत्व आणि तुमचा जो काही प्रसंगाला सामोरे जाण्याचा जो काही तुमच्यामध्ये जी काही धमक आहे आणि तुमच्या मामाचा आणि दादाचा जो काही तुम्हाला वारसा आहे, या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये 16 जानेवारीला जर सर्वाधिक मताने हे उमेदवार निवडून आली तर या ठिकाणी आश्चर्य मानण्याची गरज नाही. आपल्याला आपल्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
युतीचक्र, निर्भीड मांडणी सत्याच्या बाजूने.